प्रकृति है तो जीवन है। विभाग नंबर चार को हरा भरा, सुंदर और प्रदूषण मुक्त बनाना मेरा मुख्य ध्येय है। हम चाहते हैं कि आपकी मॉर्निंग वॉक ताजी हवा और प्रकृति के करीब हो, न कि प्रदूषण के बीच। इसी सोच के साथ हमने एक ऐतिहासिक और अनोखी पहल की शुरुआत की है। हमारा संकल्प है, यदि हम जीतते हैं तो एक वोट के लिए एक पेड़ लगाएंगे।
ठाणे महानगरपालिकेच्या या निवडणुकीत
One vote one. जी हाँ, हमें मिले।
अविनाशजी, अ, ठाण्यामध्ये प्रचारार्थ अ, उबाठा आणि मनसेकडून अ, इंग्रजीत मजकूरचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. काय नेमकं
मला वाटतं एक बॅनर फक्त लागलेला आहे हिरानंदानीमध्ये. त्या भागामध्ये बाहेरून म्हणजे बाहेरच्या राज्यातून येणारी जी लोकं आहेत, ते I T सेल्समध्ये काम करणारी लोकं तिथे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. सो आमचं विजन हे त्यांना कळालं पाहिजे म्हणून आम्ही तो ते- त्या भागामध्ये, त्या परिसरामध्ये इंग्लिशमध्ये बॅनर ठेवला आहे. कारण अनेक लोकं तिथून खूप मोठ्या प्रमाणात परराज्यातनं तिथे येत असतात विविध कामांसाठी. सो त्यांच्यासाठी तो बॅनर लावलेला आहे आणि विजन विविध भाषेत पोचलं पाहिजे म्हणून आम्ही ते बॅनर तिथे लावलं.
विरोधक टीका करतायत की अ, Marathi या मुद्द्यावरती राज ठाकरे सतत बोलतात आणि ह्या निवडणुकात एक या या निवडणुकांमध्ये पण Marathi Marathi माणसाला वाचवण्यासाठी एकत्र आलो असा मुद्दा होता.
अहो Marathi
मग इंग्रजीत बॅनर
मी पुन्हा सांगतो, नव्याण्णव टक्के बॅनर हे मराठीत आहेत. त्या परिसरामध्ये राज्याच्या बाहेरची लोकं ही कामानिमित्त दोन चार आठ दिवसासाठी तिथे येत असतात. आमचे विजन त्यांना कळावेत म्हणून तो बॅनर इंग्लिशमध्ये तिथे लागलेला आहे.
सर, आज अ, दोन्ही ठाकरे बंधूंची अ, अ, संयुक्त सभा आहे ठाण्यात.
ठाण्यात सभा आहे, हां.
मला असं वाटतं की आजची ठाण्यातली ठाकरे बंधूंची संयुक्त सभा ही एक मिनिट.
ठाण्यात मनसेनं इंग्रजीत बॅनर लावलेले आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तेव्हा Marathi माणसाला वाचवण्यासाठी, मुंबई वाचवण्यासाठी एकत्र आलो असं त्यांची थीम होती आणि हे इंग्रजीतले बॅनर ठाण्यातले.
नाही, खरं तर उबाठा मनसेला इंग्रजीमध्ये त्यांचा प्रचार करावा लागतो, हेच खरं तर गमतीचा विषय आहे. कारण नेहमीच मराठीचा पुळका दाखवणारी लोकं आज त्यांना इंग्लिशमध्ये स्वतःचा प्रचार करावा लागतोय. खरं तर आपण वरलीमध्येही त्यांचे गुजरातीमध्ये बॅनर बघितले. असं मला वाटतं की खरं तर उबाठाचा हे धोरण आहे आणि त्याच्यामध्ये मनसेला बळबळ मागे जावं लागतंय का, असा एक प्रश्न निर्माण होतोय मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये. त्याचं उत्तर मनसेच्या लोकांनीही वेळेत द्यावं अशी त्यांच्याकडे माझी मागणी आहे. आणि खरं तर हे एक केविलवाणा प्रकार त्यांच्या प्रचारामध्ये दिसतोय.
या
अ, सर, घाटकोपरमध्ये देखील केमछो असे बॅनर लागलेले होते, त्याबद्दल काय सांग?
मगाशीच मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की मागच्या विधानसभेला आपण बघितलं की ठाकरेंकडनं केमछोचे बॅनर हे लागले गेले होते आणि त्याच्यामुळे हे या संदर्भातली भूमिका ही दुटप्पी भूमिका त्यांची निश्चितपणे दिसून येते.
आज दोन्ही ठाकरे बंधूंची आज ठाण्यामध्ये सभा पार पडणार आहे आणि विविध अ, जे मुद्दे आहेत ते घेऊन या ठिकाणी सभा पार पडेल.
नाही, त्यांच्या सभेमध्ये काय मुद्दे मांडतायत हा निश्चितपणे आपल्याला दिसेलच, पण त्याच्यामध्ये खरं तर ठाणेकरांसाठी काय विषय आहे हाही एक मुद्दा राहील. प्रामुख्याने जे विकासाचे विषय आहेत ते फक्त आणि फक्त महायुतीच देऊ शकतं. कारण आपण बघितलं केंद्रात, राज्यात आणि त्याचबरोबर जर महानगरपालिकामध्ये तीच सत्ता असले तर आपल्याला विकास कामं ही निश्चितपणे मोठ्या प्रमाणात करता येतात हे लोकांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे या ठाणे महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त नगरसेवक हे महायुतीचे निवडून येणार.
वाचवण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले, जसं लॉन्चिंग, तसं कॅम्पेन केलं गेलं आणि आज या ठाण्यामध्ये अ, मनसेने आणि उबाठाने इंग्रजी बॅनर लावले.
सत्तेसाठी आम्हाला काही करू, आम्हाला खुर्ची पाहिजे आणि खुर्ची मिळवण्याकरता, मतं मिळवण्यासाठी काही करू, कधीही वेगळे होऊ, कधीही शिव्या देऊ, कधीही बरोबर येऊ, तसंच इंग्रजी बॅनर पण लावू. भाषणं, मुद्दे, तत्व हे केवळ सभेमध्ये भाषण करण्यापुरते. आमच्या दृष्टीने मतं महत्त्वाची आहेत, त्याकरता ते इंग्रजी बॅनर लावलेले आहेत. त्यांनी त्यांचा मूळ जो स्वभाव या बॅनरमुळे दिसलेला आहे.
मतांकरता एकत्र आणि आता मतांकरता Marathi सोडून इंग्रजी.
मतांकरता काही करतील हे याचं एक नितांत ज्वलंत उदाहरण आहे.
सर, ठाकरे बंधूंची आज सभा आहे ठाण्यामध्ये आणि विविध मुद्द्यांना घेऊन आज अ, ठाण्यामध्ये येणार आहेत, काय सांगले बोला?
कुठले मुद्दे नसणार. युबीटीचे जे नेते आहेत शिव्या देणार, दूषणं देणार, खोके म्हणणार, नालायक म्हणणार, शिव्यांची लाखोली, याशिवाय त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहेत. आणि दुसरे आहेत ते काहीतरी ब्लू प्रिंट दाखवतील. आत्तापर्यंत किती ब्लू प्रिंट दाखवले आपण पाहिलेले आहेत. त्याशिवाय यामध्ये काही नसणार. अहो, जे लोक आपले उमेदवार सांभाळू शकत नाहीत, या ठिकाणी एकशे एकतीस जागांवर उमेदवार देऊ शकत नाहीत, ते ठाण्यात येऊन काय आणखी नवीन सांगणार आहेत?